नमस्कार, मी डॉक्टर सुहृद पत्की. आज आपण बोलूया ट्युबल टेस्टिंगबद्दल. infertility चा अर्थ १ वर्ष आपण नॅचरली प्रयत्न करून जर कुठलं यश येत नसेल तर आपल्याला अनेक स्वरूपाच्या तपासण्या कराव्या लागतात. त्यामधील एक महत्त्वाची तपासणी म्हणजे ट्युबल टेस्टिंग. युट्रस हा म्हणजे गर्भाशय, त्याच्या साईडला ह्या दोन फॅलोपियन ट्यूब्स असतात. नैसर्गिकरित्या मूल राहण्यासाठी ह्या ट्यूब्सचं फंक्शनिंग आणि स्ट्रक्चर हे दोन्ही व्यवस्थित असणं आवश्यक आहे. तर ते ट्यूब टेस्ट करायचे खरं तर तसे दोन मार्ग आहेत जे सध्या कॉमनली वापरले जातात. त्याच्यातला पहिला मार्ग ज्याला आपण HSG किंवा हिस्ट्रोसाल्पिंगोग्राफी असं म्हणतो. या प्रोसेसमध्ये गर्भाशयाचा जो खालचा भाग असतो ज्याला सर्व्हिक्स असं म्हणतात, त्याद्वारे एक रेडिओ ओपेक डाय हा गर्भाशयामध्ये पुश केला जातो आणि त्याच्यानंतर गर्भाशयाचा एक्सरे घेतला जातो. याच्यामध्ये आपल्याला गर्भाशयाची आउटलाईन कशी आहे, ट्यूब्स कशा आहेत, ट्यूब्स ओपन आहेत का क्लोज्ड आहेत, ही सर्व माहिती मिळते. दुसरी एक पद्धत जी ट्यूब्ससाठी वापरली जाते त्याला डायग्नोस्टिक लॅप्रोस्कोपी असं म्हणतात. या प्रोसिजरमध्ये पेशंटला भूल दिली जाते. त्याच्यानंतर पोटावर एक छोटासा इन्सिजन घेऊन कॅमेराद्वारे गर्भाशय, त्याच्या बाजूच्या दोन्ही ट्यूब्स आणि ओव्हरी हे सगळंच बघितलं जातं. लॅप्रोस्कोपीचा HSGपेक्षा एक असणारा फायदा म्हणजे जर आपल्याला तपासणी करताना आढळून आलं की पेशंटची ट्यूब ब्लॉक आहे तर आपण ती ओपन करण्याचा सुद्धा कॅन्युलेशनद्वारे प्रयत्न करू शकतो. HSG आणि लॅप्रोस्कोपी या दोन्ही पद्धतींमध्ये ट्यूबचं आपल्याला असेसमेंट समजू शकते, पण HSGमध्ये काही प्रसंगात जर ट्यूबल ब्लॉक आला तर तो लगेच पूर्णतः ट्यूब ब्लॉक आहे असं न मानता त्याची खात्री ही लॅप्रोस्कोपीवर करून घेतलेली कायम चांगली असते. धन्यवाद.